नाशिकमधील हिंदू संघटनांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन देण्यात आलं आहे, ज्यात रामगिरी महाराजांवरील गुन्हे त्वरित मागे घालण्याची मागणी करण्यात आली आहे. या निवेदनात हिंदू संघटनांनी जोरदारपणे दाव्यावर आवाज उठवला आहे की रामगिरी महाराजांविरोधात दाखल केलेले गुन्हे तात्काळ थांबवले जावेत. हे निवेदन हिंदू संघटनांच्या अनेक प्रमुख व्यक्तींच्या उपस्थितीत दिले गेले असून नाशिक जिल्ह्यात शांतता राखण्यासाठी आणि सामाजिक वातावरण सुधारण्यासाठी महंत रामगिरी महाराजांवरील विविध गुन्हे मागे घ्यावेत अशी मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणामुळे नाशिकमध्ये तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे आणि हिंदू संघटनांच्या मागणीवर प्रशासनाने तातडीने निर्णय घेण्याची अपेक्षा व्यक्त करत जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनात केलेली आहे. निवेदन देताना स्थानिक संत महंत आणि हिंदू संघटनांचे प्रतिनिधीही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परमपूज्य महंत श्रद्धेय रामगिरी महाराजांवर जे गुन्हे सत्र सुरू आहे, गुन्हे नोंदणी सत्र, ते तातडीने बंद व्हावं आणि रामगिरी महाराजांनी कुठलाही अशा प्रकारचा गुन्हा केला नाही की ज्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. श्रद्धेय संतांवर अशा प्रकारचे गुन्हे दाखल होणं हे लांछनास्पद आहे आणि हे तातडीने थांबलं पाहिजे. यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे सर्व हिंदुत्ववादी संघटनांचे प्रतिनिधी, पदाधिकारी हे आज निवेदन द्यायला आले होते. त्यांना या विषयामध्ये जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केली की जिल्ह्यामध्ये जर शांतता राखायची असेल तर अशा प्रकारचे गुन्हे कुठेही होऊ नयेत अशी भावना आपण सरकारकडे कळवावी व कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी माननीय जिल्हाधिकारी असतील, माननीय पोलीस कमिशनर असतील, माननीय पोलीस अधीक्षक असतील यांनी याविषयी तात्काळ कारवाई करण्याची गरज आहे. याचं कारण असं आहे की महंत रामगिरी महाराज जे काही बोलले ते सगळं पुस्तकात लिहिलेलं बोलले, वेगवेगळ्या पवित्र ग्रंथांमध्ये ज्याचा उल्लेख आहे तेच ते बोललेले आहेत आणि हे काही नवीन कुठल्या तरी वेगळ्या धर्माच्या माणसांनी दुसऱ्या धर्माविषयी बोललेलं नाही, तर त्याच धर्माच्या पवित्र धर्मग्रंथांमध्ये असलेला उल्लेख वाचून दाखवला. त्या विषयातल्या उर्दूमधल्या लिखाणाची प्रत, त्याचे अर्थ, त्याचे व्हिडिओज आणि मुस्लिम धर्मगुरूंनीसुद्धा जे उच्चारलेलं आहे तेच वक्तव्य रामगिरी महाराजांनी केलं आहे. याची शहानिशा करावी, खात्री करावी आणि अशा प्रकारचे गुन्हे सत्र थांबवावे. जो गुन्हा दाखल झाला असेल तो तात्काळ मागे घ्यावा, अशा प्रकारची विनंती सर्व संघटनांच्या वतीने आम्ही केलेली आहे.
Bureau report, Sudarshan Marathi, Nashik.